Hello everyone, welcome to Alpi's Happy Place. So आज आहे श्वेताचा बर्थडे. श्वेता म्हणजे तुम्ही माझे रील्स वगैरे बघत असाल, ब्लॉगिंगमध्ये पण असते ती. तर माझी फ्रेंड, ऑफिस फ्रेंड आहे. सो तिचा बड्डे आहे. So stay tuned with us. आम्ही कसा बड्डे सेलिब्रेट करतो ते तुम्हाला दाखवतो. सो चलो, म्हणजे तिचा केक कटिंग ऑफिसमध्येच होणार आहे, पण आम्ही लंचला जाणार आहे. कुठे जाणार आहे, काय जाणार आहे ते तुम्हाला कळेलच. So stay tuned with me, bye. आम्ही आता बाहेर पडलो आहोत आणि माझी गँग, ए गँग,
हॅलो.
हॅलो. सो हे आमच्या माझ्यावर असतातच.
हा, आम्ही फिक्स आहोत, कारण की पेमेंट आम्ही करणार आहे ना.
सो ही श्वेता, ही
तुम्ही आमच्या सोबत असता.
अरे मी तुला तुझा इंट्रो करून मी इंट्रो करून देते आणि अ, जास्त.
ते अबो मांजर कुठून आली?
हो, ही श्वेता, आज तिचा बर्थडे आहे, तर हिला विश करा कमेंटमध्ये आणि छान छान शुभेच्छा.
आज तिचा बर्थडे
Thank you.
Big boss मध्ये आहे ना, Marathi Bigg Boss मध्ये का
Happy birthday Shweta.
Thank you Alpita madam.
Marathi करतो त्यांना जास्त येतात.
So let's go. आम्ही कुठे जातोय, काय काय एन्जॉय करतोय ते तुम्हाला कळेल.
ए
केक आम्ही इथून घेतला. ॲक्च्युली केक आम्ही ऑफिसमध्ये कट केलाय, तर आता इथे चला.
आम्ही नवीन नाही, मी नाही आता, मी मला नाही यायचं.
So let's go. श्वेताच्या श्वेताला केक खायचा नाही आहे, तर ती पेस्ट्री शोधते.
काम कर ना.
मी तर म्हणजे रेड वेल्वेट.
Red velvet, okay.
Red velvet ती बोलली आहे, तिचं ते त्याच्या त्याच्यावर काम आहे.
येस.
की अं, हे
म्हणून मागतो
मी म्हणते
हा घे ना,
अरे हा मला हा आवडलेला.
आज घे ना रेड वेल्वेट.
तो बघ ना आईस्क्रीमचा, तो बघ ना आईस्क्रीम स्टिक.
Chocolate ice cream सारखे ते चॉकलेट.
मस्त होता, मस्त होता. अरे पण महागातली नाही. हा चालेल, रेड वेल्वेट पण चालेल, नो इश्यू.
नाही, तुम्ही लोक एक्सपेन्स लावत असाल तर केक घ्या.
झाला एक्सपेन्सला मगाशी. <laughs> माइंड चेंज झाला आणि आता केक बघतो.
आता पेस्ट्रीचा केक तो फ्रूट फ्रूटवाला आपण रेनबो
रेनबो
आता मग स्वप्नीलाच पाठवलं असता, मग तिने आणलं असतं.
नाही तर हा लास्ट. हे पण मगाचा केक चांगला नव्हता का?
मस्त होता.
श्वेता, तुला आवडला मी
हे दोन
आंबे फ्रूट केक, फ्रूट हे
केक आणलेला?
खूप मस्त केक होता.
फ्रूट फ्रूट केक पण
या, इकडनंच आणलेला
आपल्या ऑफिसमध्ये फ्रीज कुठे गरज आहे?
मग हे नंतर घेऊन जा, आता घेऊन नको जाऊ.
आणि
तो चॉकलेट.
चॉकलेट काहीतरी वेगळं घे,
यार भूक लगी आहे.
केले तुम्ही? ए मग हाच घ्या, हा मला छान वाटतोय आणि नट्स आहे त्याच्यामध्ये.
तुझे दात आहेत का नीट शाबूत?
तोच पॅक करा.
पण मी एवढा थोडी खाणार आहे.
सासूबाईच्या आहेत ना, सासूबाईच्या आहेत ना, फक्त जरासं कट करूया, परत पॅकिंग करून घेऊन जाऊ.
सासूबाईचे आहेत का? सास हा आपण
काय एवढं खायचं नाही, एवढं नाही.
की हा हवाय हा बा, आपण नट्सवाला आहे.
ठीक आहे, तो कोणता?
हा कितीला येतो
कॅपेचिनो.
हा बा हा बा हा Roasted almond.
नट्सवाला तो?
Seven hundred.
घेतो ना आपण.
हा तो
मग हा घेऊया का कॅपेचिनो किंवा चेरी?
त्यातनं वेगळं काहीतरी घेऊन
चेरी
चेरी चॉकलेट
Cherry chocolate, cherry chocolate,
नट्सवाला हवा असेल तर तो पण आहे बघ.
cherry chocolate
हा बघ, हा आहे ना, हा बघ ना, रोस्टेड आल्मंड
चेरी चीज
तो पाहिजे तो घे.
चीज चेरी काय
पायनॅपल.
चीज चेरी मला आवडेल.
काय लिहायचं?
हॉरिझॉन्टल
थोडं ठरलेलं अकाउंटंट लिहा.
नाही
श्वेता एक एसी
ए सी ते
ए स्लॅश सी असंच असतं ना अकाउंटंट.
एक मिनिट.
अकाउंटंटच नाही पाहिजे.
एसी म्हणजे तो एसी अकाउंटंट एसी
अजून काही प्लॅन प्लॅन आहे,
हां, thank you.
आहे ना, तू बोललीस Plan आहे.
जायचंय. उठून जाणार, चेंबूरला, तिथे मला खूप जाणार
हो
सो आम्ही तो चेरी कुठचा होता,
अपवाद काय म्हणतो ते.
आली
चॉकलेट चेरी, चेरी चॉकलेट घेतलाय.
बाहेर आणि त्या साईडला ना भरपूर आहे.
आहेत तिथे भरपूर महाग आहे.
आशाईचं फेवरेट केक घेतलाय.
नाही, भरपूर महाग आहे. पोहोचला असेल शोभामध्ये.
तो आम्ही दोघंच चाललो आहोत, ते लोक गेले. नाही येस, परत एक केक रिबन्स अँड बलून्स मधून केक घेतला आहे.
बर्थडेचा केक घेऊन चाललो आम्ही रिबन्स अँड बलून मधला.
मस्त केक असतात तिकडे. आमच्या सगळ्यांच्या बर्थडेचं सेलिब्रेशनचा केक त्याच शॉपमधून असतो, तर नक्की व्हिजिट करा. तुमच्या आजूबाजूला पण असेल त्या ठिकाणी. सो आम्ही शोभाला आलेलो आहोत.
आपले तुम सही है तो हम लोग भी सही है.
शोभा अं, माटुंग्याला आहे. इंटिरियर नवीन केलं आहे ह्याचं.
ते ती आली की फक्त तिचा व्हिडिओ
सो चलो बघूया.
आणि इकडे फुल आहे.
फुल आहे इथे. कुठे आहे?
हे आतमध्ये इकडे बंद आहे. आतमध्ये आहे, इकडे बंद नाही.
छान आहे.
मला नाही आवडत, मला उलटी
काही पका.
काही नाही.
बर्थडे गर्ल इधर बैठो. इथे इथे
कुठेही बस ते जॉईन केलं लागेल
जॉईन.
खूप मध्ये कुठला आहे?
श्वेता अल्पी थोडी तिकडे ना.
सगळे ऑर्डर देत आहेत.
ऑर्डर देत आहेत का?
तू ऑर्डर दे बाबा. गार्लिक आहे, गार्लिक हे गार्लिक नान
मला मी नाही खाणार.
नाही सा
गार्लिक नान ना का गार्लिक बटर
हा लसूण साग पण चांगला वाटतो.
गार्लिक
लसूण
मागवा मग. साग म्हणजे काय असतं?
चल भाजी, साग म्हणजे भाजी.
हा, गार्लिक बटर नान.
वाला पनीर
सिझलर्स काय बोलतो?
और कुछ नहीं.
सिझलर्स है क्या आपके पास? सिझलर्स है, सिझलर्स है क्या?
सिझलर
नहीं है, नहीं नाही, राहू दे.
डिझायनर आले की असं असतं की मटेरियल सांगत बसतात. अरे खायला आलो आपण, इंटिरियर नंतर बघा.
अरे उद्या ठाण्याला येणार
पण ते तर बघायला आलोच आहे.
हा ते आपल्या नसा नसामध्ये तसंच ना, नसच ना, तसंच काहीतरी.
हो, अजून काय अजून
मला
सो शोभामध्ये आलो आम्ही. शोभाचा मेनू कार्ड आहे. इंटिरियर छान.
नाही वॉलपेपर नाही तो. तो ज्यूस आणि ते पेस्ट केलं. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा परत एकदा म्हणून thank you so much. नाही बोलली नाही, thank you so much बोलली नाही, कट केली, बोललीच नाही मग.
ई
डेझर्ट वेझर्ट डेझर्ट वेझर्ट मंगवलंय.
सो हिचा बर्थडे
येऊ उद्या आम्ही ठाण्याला.
बिझी.
डेझर्ट तर आपण खाल्लं का?
नाही, लास्ट टाइम नाही खाल्लेलं.
नवीन घेतली.
हो, ऑर्डर आली आमची sweet. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shweta, happy birthday to you. May God bless you, may God bless you. तूच खा, तूच खा.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Thank you.
जास्त केक नाही बघ. नाही, मग पडलेलं नाही.
पडलेला
हे असं का होतं?
तुला तुला भरवते. Happy birthday.
Thank you.
हे हाच भर कॉर्न सूप आणि हे काय आहे, मसाला छास.
मसाला छान घे ना, चालू कर.
एवढी भूक लागली आहे ना, जेव्हा जेव्हा ते लोक ऑर्डर घेऊन येतील ना, ठेवतात तेव्हा आपले व्हिडिओ काढा.
आता ते इथं खराब
ए हा हा फोटो काढले का यांचे तुमचे? बघ कसं आहे, बरोबर ना? भातावरती पेस्ट काढते ना.
कसं वाटतंय, कसं वाटतंय? अरे हे वेगळं वाटतंय मला. लास्ट टाइम चांगलं वाटतं, एकदा मी खाल्लं ना.
नाही, मी रोज भातावरती पेस्ट खाते, मी लगेच पाय
भातावरती पेस्ट टाकली आहे. हा घे ना. भातावरती पेस्ट आहे ना.
ॲक्च्युली हा सूप आहे ना, लोक काय भातावरती पेस्ट काढली.
त्यांना ताट केला तर त्याला छान होतं.
हम्म, एकदम
त्याला ठेव.
हे कमी आहे गं. अरे वन पर्सेंट कमी आलं है ना? वन बाय कुठे पण एक एक सिंगल आहे.
मंचाव सूप बर्थडे.
हा, म्हणून जास्त दिले असेल. भाताची पेज आणि
योगेश रिव्ह्यू
वा, अप्रतिम.
झाला रिव्ह्यू बरोबर. ॲक्च्युली स्वीट कॉर्नपेक्षा मंचाव सूप हा खूप भारी आहे आणि खूप टेस्टी आहे आणि ज्यांना ना घशाचा प्रॉब्लेम असेल त्याच्यासाठी एक नंबर.
बेस्ट. त्यांच्या ह्याच्यात आहे ना गार्लिक आणि जिंजर खूप.
आपली ऑर्डर नाही आली आहे.
आली आली.
आली आली आली. आली आली आली.
आपली ऑर्डर
नाही नाही
ठीक आहे ठीक आहे.
खूपच
चल ठेव.
फोटो काढ
धाबेवाला पण
मध्ये ठेव.
धाबेवाला पण नाही, दिल्लीवाला.
मग कॅन्सल. धाबेवाला पण येणार घरी.
अशा फोटो काढ इधर रखो ना, सिर्फ फोटो नाही.
अल्पिता, श्वेता आणि
आता आशय सर आणि अल्पिता मॅम तर नेहमीच आहे. जेवणाच्या आधी फोटो काढायचा.
एक काय असते,
शी शी शी, हे काय नाही चालत. हे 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 कसं
एक प्रथा असते ती, जेवायच्या आधी फोटो काढायचा.
प्रथा, तुमची प्रथा वेगळी आली या वेळेला.
त्याच्यातच फोटो काढा.
नाटक
झालं.
नाही मला नाही.
तुम्हाला व्हिडिओ खूप कट करावा लागणार आहे आता हे मधी मधी.
का? हम्म?
हा, सर्व करा सांगा.
जो सर्व कर
सर्व करो.
पडले
अब सर्व करो, मैं तब तक खाती हूँ.
तुझं आहे
हा व्लॉग कधी येणार तुमचा?
पुढच्या वर्षी,
मंडेला,
New new vlog on Monday आहे का?
पुढच्या वर्षी.
मंडे, वेनसडे आणि फ्रायडे, पण नाही मिळत टाईम.
आज मिळाला मला
वर्किंग वुमन आहे ना मी. आपल्याला.
थोडं बारीक करा आता. तुम्ही दोन तुकडे करून देऊन टाका.
लय वर्क करून करून दमतात ना.
हा, मग ऑफिस आणि ब्लॉगिंग दोन्ही करते मी. मग जमायला पाहिजे ना.
गार्लिक बी मस्त दुसरे गार्लिक छान
बस करू, स्टॉप.
ह्याचा घे आणि संपलं, तेवढाच राहिला.
आहे.
नंतर मागवणार आपण.
हा, आपण राईस मागवणार आहोत.
नंतर मागवतो मी. राईस पहिले कॅपॅसिटी बघा सगळ्यांची, नंतर मग राईस काय मागवा.
मी तुला बोलले हा हा रिव्ह्यू चांगला.
Thank you. नाही रे, जेवायला आलो
कुठची आहे पनीर? काय दिल्ली दिल्ली ढाबा स्टाईल आहे.
दिल्ली ढाबा साहेब,
दिल्ली, ओल्ड दिल्लीवाले,
ओल्ड दिल्लीवाला
ओल्ड दिल्ली.
ओल्ड दिल्लीवाला पनीर.
कसं आहे?
हा.
चांगलं आहे.
नाही रे, आज माझं ऑफिस आहे ना, मीच सुटणार आहे साडे.
मला खायचंय. ह्या लोकांनी दिलं म्हणजे रिव्ह्यू सेम. त्यांचे चोचले खूप असतात खायचे.
आला तू बिना होते बिना पे आहे ना.
बोल. आफ्टर लॉंग टाइम आम्ही स्केचिंग हा रेस्टॉरंट सोडून दुसऱ्या रेस्टॉरंटमध्ये आलो, आणि व्हेज
ते पण व्हेज खातोय.
कारण की आज नागपंचमी आहे. आमच्या योगेश सर आहेत, त्यांचा
श्रावण आहे,
तो नाग आहे, तो नाग आहे म्हणजे प्रसाद चढवलाय.
श्रावण आहे, श्रावण, रावण. आमच्या आमच्या रावणाचा श्रावण आहे.
पण चांगलंच खायला मिळतं, हेल्दी
हेल्दी फूड छान आहे. इथला गार्लिक नान माझा फेवरेट आहे.
मोठ्याने बोल ना, माईक नाही लावला.
इथला गार्लिक नान माझा फेवरेट आहे, खूप टेस्टी.
क्या उसका?
ये एडामेमे सीजन नहीं, एडामेमे
आता
नया है क्या कुछ?
वो सीजन है जो अपना दूसरा है नया
अच्छा.
हाँ, ब्रोकली था लास्ट टाइम, ब्रोकली था वो ऊपर वाला नहीं दिख रहा था.
हम्म. हाँ ये
नहीं था वो नेक्स्ट टाइम.
हाँ, लास्ट टाइम नहीं था, नेक्स्ट टाइम नहीं, लास्ट टाइम, नेक्स्ट टाइम वापस आएंगे. <laughs> और क्या कर रहे मस्करी केली हा स्वप्नील. म्हणजे भूक लागली भूक लागली बोलते आणि खाते पण नाही.
अरे नान कुठे खाल्लाय? पोट इथंच जाम झालंय. बोलले घ्या तर घ्या नाही.
एक एकच खाल्ला असतो.
दोन नान खाल्ले.
दे दे उसको, दे
काय दोन
दे दे उसको दे दे.
अजून आहे, अरे आहे ना इथे.
नहीं नहीं, नहीं, अजून अरे इधर
जेवण
जेवण झालेलं आहे आणि फक्त स- स्वप्नीलनेच सगळं अर्धा फेकलेलं आहे, आम्ही नाही फेकलं.
झालंय. दाखव स्वप्नीलची डिश बघा, स्वप्नीलची डिश सगळा भेटला
फेकलेलं आहे जेवण असं दाखवू नको ना काय ॲड होईल. हो गया.
और इसका अभी तक नहीं हुआ है खाके, और सबका हुआ है. कितना है दिखाओ.
मला व्हेज खाऊन एवढंसं बिल आलं, मग एवढं बिल आलं, मला अजिबात आवडलं नाही.
हा
टू थ्री तीन हजार रुपये मी आणलेसच ना तिथे.
तो आमचं जेवण झालेलं आहे. सगळे सुस्ताड आहेत, सुस्ताड. आणि अंगावर आलाय.
अंगावर आलाय जेवण.
लंच टाइम संपत आलाय, जास्त वेळ खाल्ला आम्ही.
पोट भरलं.
आज आज बर्थडे श्वेताचा आहे, पण शर्ट नवीन घातले मी.
हा <laughs> हा, आम्ही जुने कपडे घाल वे
आणि आमच्या योगेश सरांनी पण नवीन टी शर्ट घातलंय. बिलकुल लहान मुलांसारखे काम.
पोट बघा, पोट.
तुम्ही तर तुमची बॉडी दाखवा, बॉडी.
लहानच आलो.
त्याने आम्हाला कॅन्डी दिली आहे, आईस कॅन्डी.
तू कॅन्डी का नाही खात आहेस रे?
त्याचा दात दुखतोय.
खात नाही मला घसाला
एवढं
हो हो.
खवखव.
काय असं पण केलं ते आपण बाहेर नाही पडू शकत.
सो आईस कॅन्डी माझी फेवरेट. आणि श्वेता मेडिकलच्या इथे आल्यावर, चल श्वेता मेडिकलच्या इथे आमच्या इकडच्या आल्यावर बोलली कोणाला कॅन्डी घ्यायची
आणि मला मिळाले जली.
गाडी त्याची काय पळवली माझ्या.
असेल तर माझ्या मन की बात.
ठीक आहे.
आणि आज तुम्हाला तुमचा फेवरेट फ्लेवर पण मिळाला. कोणता फ्लेवर आहे तो?
आम्ही कालाकट्टा
काला खट्टा. नाही नाही नाही, तुम्हाला जिरा कुठला आवडतो?
नाही ना, कालाकट्टाच मिळाला. हा बोल.
नकोच बोला.
तर आज या ठिकाणी श्वेता मॅडमचा वाढदिवस असल्यामुळे त्यांच्या त्यांना हार्दिक शुभेच्छा आम्हा सगळ्यांकडून.
ओके. हा, आणि thank you पार्टी.
आणि त्यामुळे आज आज आपण त्यांचा सत्कार करणार आहोत, त्यांचे जाहीर आभार मानणार आहोत.
पंखा लावा.
आपल्याला त्यांनी पार्टी दिलेली आहे, आणि आम्ही मस्त मस्त जेवण खाल्लेलं आहे, पोट एकदम भरलंय, आता झोप येते आहे. पण ती गोष्ट सोडा, आपण आज फोकस करूया ह्यांचा सत्कार सत्कार करायचा
श्वेताची
श्वेताचं
आहे. तर ह्यासाठी आपण त्यांना आज देणार आहोत फुल फुला फुल ना फुलाची पाकळी, पण आपण देणार आहोत त्यांना एक गजरा.
फुलगुच्छ.
टाळ्या.
Thank you thank you thank you.
हे घ्या,
फुल नाही फुला.
मला असं होतं तुला बोलणार
व्हिडिओ युट्यूब वर जाणार आहे.
हे काय आहे गजरा? वाव, मोगरा माझा फेवरेट.
हे घ्या. इकडे इकडे हात लावायला.
मी मी लावला. ए काय आहे?
हा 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 सगळ्यांनी हात लावलेला आहे आणि सगळ्यांनी जाहीर करूया आपण यांना आज हे
हा ते एका तरी
गजरा, ए गजरा
करायचं आहे. अरे तू तू ये तू ये मॅडम.
नाही तुला आलं.
बघ, दाखव व्हिडिओ चालू आहे का पहिला, नाही तर काय त्या दिवशी
चालेल.
सांगा,
गजरा आहे की.
एवढी चिंगूस केलाय माझ्या गजरासाठी.
अरे काय आणलंय काय स्वप्नील पण?
दोन गजरे आणले.
हा पण फुललेले तरी आणायचे.
मी माझ्या ऑफिसच्या स्टाफना स्टाफ सगळ्यांना मी धन्यवाद करते.
धन्यवाद.
फुल नाही फुलाची खरंच पाकळी आणली आहे, पण ठीक आहे, मला मोगरा हा खूप
पण हे फेवरेट आहे ना. मी नाही आहे
चापामध्ये
हॅलो. हो
अशी उभी राहा ना.
हा
कसं वाटलं तुला?
खूप छान वाटलं.
नाही मी नव्हतो.
Thank you so much. तुम्ही माझा बर्थडे खूप छान केला.
तो कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या श्वेता मॅडमला बर्थडे विश करा.
हा,
सो कमेंटमध्ये बर्थडे विश करा आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
नक्कीच लवकर लवकर सबस्क्राईब करा.
नक्कीच
हां,
अजून भरपूर न्यू न्यू व्हिडिओज आणि रेसिपीचे व्हिडिओज ऑल्सो येणार आहेत.
येणार आहेत.
येस. सो श्वेता श्वेता मॅडमची पण रेसिपी दाखवेन मी कधीतरी.
हो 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 नक्कीच माझी रेसिपी शेअर करा.
चांगलं जेवण बनवतात. हां, सो असंच कनेक्ट राहा आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
करा, विसरू नका.
भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then
bye.
Bye bye.
bye.